नमस्कार मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. आज जरा वेगळा व्हिडिओ बनवत आहे. तर आज छोटीशी माझी बाग दाखवणार आहे. सकाळ झालेली आहे आणि मी झोपेतून उठलेली आहे. डोळे माझे सुजलेले दिसत आहेत. बघा, सर्वत्र हिरवगार गालीचा पसरलेला आहे. आजही पाऊस येईल असा अंदाज आहे. बागेमध्ये शक्य होईल तेवढी फळं झाडे आणि फुलं झाडे लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग आपण आता बाहेर बाग बघूया. या आधीच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला ही बाग दिसलेलीच आहे. बागेमध्ये चार पाच मांजरी आहेत. त्या दार उघडलं की पाऊल टाकूच देत नाही पुढे. त्यांना आधी पहिले खायला पाहिजे. त्यांना खायला दिल्याशिवाय त्या काही बाग बघू देणार नाही. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण ही बघिरा आलेली आहे. ही काळी आहे, ही बघिरा आहे आणि दुसरी टोपीवाली आहे. आणि जी पांढरी शुभ्र दिसली ती गार्लिक. आणि त्यांचं खाणं होईस तर तुम्ही पटकन चॅनेल सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक नक्की द्या, कॉमेंटही लिहा, म्हणजे मला समजेल आपण व्हिडिओ पाहिला ते. पावसाळा सुरू झाला आहे. काही रोपं लावायला आणलेली आहेत. हे जे उंच स्पॅथोडियाचे रोप आहे, हे कुंडीतील अनंताचं रोप बनवलेलं आहे. हा केशरी गुलाब आहे. हे गुलाबी जास्वंद याच्या फांदीपासून रोप बनवलेलं आहे आणि ते लावलेलं आहे. जास्वंदीवर पावसाळ्यात हमखास मावा पडतो, त्याच्यासाठी कोणते औषध मारायचे ते मी पुढे सांगितलेले आहे. बागेमध्ये सध्या सोनचाफा फुललेला आहे. त्या फुलाच्या सुगंधाने अख्खी बाग भरून जाते. सोनचाफ्याच्या पुढे कढीपत्त्याचे झाड आहे. पाऊण लिटर पाणी, गूळ आणि कांद्याची साल मिळून हे ऑल पर्पज रसायन बनवलेले आहे. हे बायो एन्झाईम बनवायला चार महिने मला ते बाटलीत भरून ठेवावे लागले. तसेच मोसंबीची साल आणि थोडासा गूळ मिळून हे रसायन बनवलेलं आहे. पाण्यात मिसळून हेच रसायन जास्वंदीवर आणि सर्व झाडांवर मारतो. हे गुलाबी कर्दळीचं रोप लावलेलं आहे. शेजारी कुंदाचं झाड आहे. हा बघिरा आमच्या यांना बघूनच धावत सुटलाय.
घाबरला ना तो बघिरा, खाता खाता गेला. हा, काय आलं?
बाहेरच्या बोक्यांना धाक लावतो म्हणून हा बघिरा आम्हाला घाबरतो.
काय आलं? वरती कसं काय गेलं?
त्याचं असं आहे की हा बघिरा गार्लिकच्या ह्या पिल्लाला खूप त्रास देतो, म्हणून हे गार्लिकचं पिल्लू झाडावर जाऊन बसलंय. चारच महिन्याचं पिल्लू आहे, त्याला उतरायला जमत नाहीये. या छोट्या पिल्लाचे नाव आम्ही काजू कतली ठेवले आहे आणि तो रामफळाच्या झाडावर चढलेला आहे.
हा इथे घोसावळ्याचा वेल वर चढलेला आहे. या घोसावळ्याची भाजी मी करणार आहे, तेव्हा कशी करायची ते दाखवेन. बघिरा परत आला. जास्वंदीची खूप जुनी झालेली झाडे, ज्याचं खोड खूप मोठं होतं, ती काढून टाकली. या बाजूला जास्वंदीची झाडं लावलेली आहे. ही पांढरी जास्वंद आहे. हे नागवेलीचा वेल आहे, तो भरपूर वाढतो, त्याला सतत आटोक्यात ठेवावं लागतं, त्याच्या मुळ्या पण पसरतात. इथे हे जास्वंदीचं झाड आहे आणि त्याच्या पाठीमागे शेवग्याचं झाड वाढलेलं आहे, भरपूर मोठं झालं आहे आणि खूप शेवगा येतो. त्याच्या शेजारी मधुमालतीचा हा वेल आहे. मधुमालतीची फुलं फारच वासाला छान असतात. शेवग्याच्या कोवळ्या पानांची भाजी पण करतात आणि शेवग्याच्या पानांना वाळवून त्याची मोरिंगा पावडर बनवतात. हे सोनकळीचं झाड लावलेलं आहे, त्याच्या शेजारी मोगऱ्याचं झाड आहे. हा बघिरा एके दिवशी ना पाडणारच आहे मला, चालता चालता मध्ये मध्ये येतो. पावसाच्या दिवसात नवीन झाडे लावण्याची संधी अजिबात वाया घालवायची नाही. प्रत्येकाने किमान दोन तरी झाडे लावली पाहिजे आणि ती जगवली पाहिजे. ह्या नारळाच्या सालांपासून कोकोपीट तयार होते. सध्या इथे नारळाच्या करवंट्या आणि साले यांचा भरपूर पसारा आहे. हे फणसाचे झाड दिसत आहे आणि हे इथं आंब्याचं झाड आहे. हे माझा खतांचा ढिगारा आहे. सुकलेली सर्व पाने मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवते, सेंद्रिय खत बनवते, त्याच्यातच ओला कचरा घालते. या इथे नारळाचं झाड आहे, त्याच्या खाली आळू आलेला आहे. आळूची पानं काही इतकी मोठी आहेत की तुम्हाला मी दाखवते. हे बघा, प्रचंड मोठं आळूचं पान आहे हे. आळूच्या वड्या मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. कलमी जांभळाचे झाड राहुरी कृषी विद्यापीठातून आणून लावले आहे. ओल्या नारळाच्या खवापासून हळीवाचे लाडू कसे बनवायचे हाही एक व्हिडिओ पाठीमागे मी टाकलेला आहे. हा खास वड्यांचा आळू आहे, त्याची देठ काळे असतात. इथे अबोली लावलेली आहे. इथे एक लिंबाचं झाड उगवलेलं आहे, तेही मोठं झालेलं आहे. ही तुळस आहे आणि अबोलीची रोपं कुठेही मिळेल तिथे, जागा दिसतील तिथे उगवतात. या इथे गवार आणि भेंडीची चार चार रोपं लावलेली आहेत, हे बघा उगवलेली आहेत भेंडी आणि गवार. इथे थोडं सफाई केलेली आहे. हा लाल गावठी गुलाब आहे.
त्याच्या मागे एक लिंबाचं झाड लावलंय, त्याच्या पाठीमागे नारळाचं आणखीन एक झाड लावलंय, एक आंब्याचं झाड लावलेलं आहे. हे आंब्याचं झाड दोन कोई एकत्र करून त्याचं कलम केलेलं आहे आणि हे राहुरी कृषी विद्यापीठातून आणलेलं आहे. बागेमधील सर्व कामासाठी मी नवनाथची किंवा सुभाषची मदत घेते. हा सुभाष दैठणे गुंजाळचा आहे आणि अतिशय कष्टाळू मुलगा आहे. या ठिकाणी चिक्कूचं झाड आहे. या चिक्कूच्या झाडाखाली काही लावलं नाहीये कारण की त्याचा सावली पडलेली आहे. इथे चंदनाचं झाड आहे कंपाऊंडच्या बाहेरून, त्याच्या शेजारी आतून पपईचं झाड आहे. हे आणखीन एक आंब्याचं झाड आहे. समोर एका बादलीत दिसतोय तो खराटा मी बनवलेला आहे. ही कर्दळ आहे. इथे एके ठिकाणी मी दुधी भोपळ्याच्या बिया लावल्या होत्या, पण त्या काही उगवलेल्या दिसत नाहीये. आणि खुण्यासाठी एक पाईप ठेवला होता, पण बहुतेक ते मुंग्यांनी बी खाल्लेलं दिसतंय. हे सुगंधी खोड आहे, तुम्हाला कळलंच असेल कुठले आहे ते. या फांद्या एम एस सी बीच्या लोकांनी तोडल्या होत्या. बागेला माझे नेहमी सेंद्रिय खत टाकणे चालू असते. हे सेंद्रिय खत कसे बनवते याचा मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्ही नक्की पहा. घरातील ओला कचरा आणि झाडाखाली पडणारा पाचोळा याचं मिळून मी सेंद्रिय खत बनवते. हे झाड काटेसावरचं आहे, त्याच्या बिया टाकून आलेलं आहे. हे काटेसावर झाडावर खूप पक्षी बसतात. हे झाड मी कंपाऊंडच्या बाहेरूनही लावलेलं आहे. बघिराची धावपळ चालू आहे. लॉन लावले की त्याचा मेंटेनन्स सारखा ठेवावा लागतो. पुढच्या बाजूस सगळे क्रोटॉन्स लावलेले आहेत. हे सायलीचं झाड आणि प्राजक्ताचं झाड आहे. या बहावाच्या शेंगा बादलीत भरून ठेवलेल्या आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात बहावाच्या झाडाला सुंदर पिवळ्या फुलांचे झुपके येतात. कोरफडीचं झाड आहे. कोरफड केसांसाठी अतिशय उत्तम आहे. गवती चहा मस्त छान वाढलेला आहे. त्याला भरपूर ऊन पाऊस मिळते आहे. अगदी ऊस वाढावा तसा गवती चहा वाढला आहे.
ही जी काळी पांढरी मांजर दिसतेय बागेत फिरताना, तिची गंमत बघा. ती दरवेळेस रस्ता ओलांडून पलीकडे जाते आणि खाण्यासाठी परत इकडे येते. आज ती परत तिच्या पिल्लाकडे जाताना तिला कुत्र्यांनी घेरलं, तर ती झुडपात लपून बसली होती. इतकी हुशार मांजर आहे बघा. मांजर झुडपात आहे आणि तिला दोन तीन कुत्र्यांनी घेरलेलं आहे, पण ती अगदी शांतपणे बसून राहिली म्हणून वाचली. मंडळी, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.